नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नवरात्र महोत्सवाच्या प्रारंभाला आज माहूरच्या रेणुका मातेचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सपत्नीक दर्शन घेऊन पूजा केली आहे. यावेळी माध्यमाशी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की, दरवर्षी दर्शनाला येत असतो, त्यामुळे मन प्रसन्न होतं. देवी मनात काय आहे ते ओळखत असते. येणाऱ्या विधानसभेला महायुतीला प्रचंड यश द्यावं अशी प्रार्थना देवीच्या चरणी केली आहे. महायुतीचा मुख्यमंत्री होणार आहे, त्यामध्ये वेगळं देवीला मागण्याचं कारण नाही, असे ते यावेळी बोलत होते.
दरवर्षीच मी रेणुका मातेच्या दर्शनाला पाहायला मिळायला येतो आणि अतिशय मन प्रसन्न होतं, कारण आमच्या त्या एक कुलस्वामिनी आहेत आणि देवी मातेचा आशीर्वाद नेहमीच पाठीशी असताना एक नवा आत्मविश्वास सुद्धा त्यामुळे मला नेहमी मिळत आलेला आहे.
काय साकडं वगैरे घातलं, मागणं काही?
नाही, देवी ही प्रत्येकाच्या मनात काय आहे देवीला माहीत असतं, ओळखते.
तुमच्या मनात काय?
नाही, मी सांगितलं देवीला असं की ज्या पद्धतीने राज्यामध्ये महायुतीचं सरकार काम करत आहे आणि सगळ्या समाज घटकांना सामावून घेण्याचं काम अनेक वर्षानंतर आज राज्यामध्ये होत आहे, तर त्या महायुतीला या येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रचंड यश द्यावं अशी प्रार्थना देवीच्या चरणी मी केलेली आहे.
Bureau report, GK news, Mahur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.